आज मी बनवणार आहे लसूण शेव चिवडा. चला तर आता सुरू करूया. ही मुरमुरे घेतलेले आहे मी, लसूण काढून घेतलेले आहे अर्धी वाटी आहे. हे खलबत्त्यात वाटून घ्यायचं आहे, चविष्ट लागतं म्हणून. एक चमच नमक, याला थोडंसं मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. प्रकारे वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल तिखट एक चमच, काश्मीरी लाल तिखट एक चमच, आणखीन थोडंसं वाटून ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जिरा पावडर आहे एक चमच. वाटून झालेलं आहे. आता याला काढून घ्यायचं आहे. यात चमच पाच चमच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता ही चटणी टाकून घ्यायची आहे. मसालाही जेवढा चांगला भाजला तेवढा चव येते. आपला मसाला रेडी आहे, तर साईडला काढून घ्यायचा आहे. केलेला आहे आणि मुरमुरी आता जाळीमध्ये ठेवून असं ह्याला फ्राय करून घ्यायचे आहे. मुरमुरे फ्राय झालेले आहेत, बघा फुललेले पण आहेत. आता काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्वच मुरमुरे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मुरमुरे फ्राय करून घेतलेले आहे. हे बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. त्यामध्ये सेव चिवडा आहे ते टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये शेंगदाणे पण आहेत, दोन वाटे टाकून घ्यायचे आहे. लसूण चटणी आहे आता ती टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं आराम आरामशीर असं मळायचं आहे. याला घेतलेलं आहे, यावरती टाकून घ्यायचं आहे. मुरमुरे फ्राय करून एक वेळेस मी चिवडा नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.